सकाळचे 6 वाजले होते. कोलकात्याच्या लाउडन स्ट्रीटवर सगळीकडे शांतता होती. पण अचानक काही गाड्या तिथे येऊन थांबतात. साध्या कपड्यातील काही अधिकारी एका आलिशान घराबाहेर जाऊन उभे राहतात. हे अधिकारी दुसरे तिसरे कोणी नव्हते, हे होते ईडीचे अधिकारी. आणि ज्याच्या घरावर रेड झाली होती तो माणूस म्हणजे प्रतीक जैन. आता प्रतीक जैन जो ममता बॅनर्जी यांच्या पक्षाचा आणि त्यांच्या IT सेलचा आणि निवडणुकीच्या रणनीतीचा मास्टरमाइंड मानला जातो. ईडीच्या अधिकाऱ्यांनी घरात घुसून लॅपटॉप, हार्ड डिस्क आणि फाईल्स तपासायला सुरुवात केली. हा सगळा डेटा ईडीनं जप्त केला. ही बातमी वाऱ्यासारखी पश्चिम बंगालमध्ये पसरली आणि त्यानंतर काही वेळातच अख्ख्या कोलकाता पोलिसांचा ताफा तिथं ईडीच्या कार्यालयाबाहेर तैनात होतो. पोलीस कमिशनर स्वतः धावत येतात आणि मग एंट्री होते त्या खुद्द ममता बॅनर्जी यांची. एखाद्या सिनेमातला सीन सारखं ममता बॅनर्जी गाडीतून उतरतात आणि तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड राग दिसतो. त्या थेट ईडीच्या कार्यालयामध्ये जातात. सहसा मुख्यमंत्री अशा ठिकाणी जात नाहीत. तिथे ममता बॅनर्जी गेल्या आणि कडाडल्या की माझ्या पक्षाची कागदपत्रे काढून घेणे हे ईडी आणि अमित शाह यांचं कर्तव्य आहे का? यासोबतच त्यांनी देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्री यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. एवढंच नाही तर तिथून बाहेर पडताना त्यांच्या हातामध्ये एक हिरवी फाईल होती. आरोप असा आहे की ईडीने जे कागदपत्र आणि डेटा जप्त केला होता तो ममता बॅनर्जी यांनी आपल्या अधिकारात परत मिळवला आणि ते तिथून काढून घेतला. नेमकं पश्चिम बंगालमध्ये चाललंय काय, नेमकं हे प्रकरण काय आहे आणि प्रतीक जैन हे नेमकं कोण आहेत आणि या फाईल्समध्ये असं काय होतं की स्वतः मुख्यमंत्री असणाऱ्या ममता बॅनर्जी यांना रस्त्यावर उतरावं लागलं? नेमकं पश्चिम बंगालमध्ये हे संपूर्ण प्रकरण कसं घडलं हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी समजून घेऊया की हे प्रतीक जैन कोण आहेत. प्रतीक जैन हे प्रसिद्ध राजकीय सल्लागार म्हणजे आयपॅक या कंपनीचे फाउंडर आणि संचालक आहेत. ज्या आयपॅकनं 2021मध्ये बंगाल निवडणुकीत ममता बॅनर्जी यांच्या विजयासाठी रणनीती आखली होती, तिची संपूर्ण धुरा या प्रतीक जैन यांच्या खांद्यावर आहे. ममता बॅनर्जींनी तर त्यांना आपल्या पक्षाच्या IT सेलचा प्रमुख केलंय. असं देखील झालं असताना थोडक्यात सांगायचं झालं तर तृणमूल काँग्रेसची संपूर्ण निवडणुकीची रणनीती, उमेदवारांची लिस्ट आणि डिजिटल डेटा हे सगळं प्रतीक जैन आणि त्यांच्या आयपॅक कंपनीने सांभाळलं. आता मुद्दा येतो कारवाईचा. ईडीनं गुरुवारी सकाळी 6 वाजता प्रतीक जैन यांच्या घरावर आणि कार्यालयावर एकूण 15 ठिकाणी छापे टाकले. कारण काय तर कोळसा तस्करी आणि मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण. 2020च्या एका जुन्या कोळसा घोटाळ्यातील पैसा हवाला मार्फत हा आयपॅकमध्ये आल्याचा संशय ईडीला होता. पण ईडीचं म्हणणं आहे की हा तपास पूर्ण पुराव्यांच्या आधारितच होता. पण ममता बॅनर्जींनी मात्र हा राजकीय सूड आहे असं म्हटलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला ममता बॅनर्जी यांची रणनीतीचा डेटा, उमेदवारांची गुपितं हे सगळं चोरून हवी आहेत म्हणून ही धाड टाकली गेली आहे असा आरोप ममता बॅनर्जी यांनी केला. या कारवाईनंतर जो राडा झाला तो आता कोर्टापर्यंत पोहोचलाय. आम्ही शांततेत तपास करत होतो, पण ममता बॅनर्जी यांनी पोलीस फाट्यासह ते आल्या आणि त्यांनी जबरदस्तीने फाईल्स आणि लॅपटॉप ताब्यात घेऊन पुरावे नष्ट केले असा आरोप ईडीनं केलाय.
तर भाजपची ही पाळीव प्राणी आहे जे आमच्या उमेदवारांच्या याद्या चोरत आहेत. मी फक्त माझ्या पक्षाची कागदपत्र परत घेतली आहेत, असा आरोप ममता बॅनर्जी यांनी केलाय. त्यांनी थेट अमित शहा यांच्यावर निशाणा साधत त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची टीका केली. तर दुसरीकडे ईडीने या हस्तक्षेपाविरोधात कलकत्ता हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. आता या प्रकरणाचे पडसाद संपूर्ण देशात उमटत आहेत. एकीकडे भ्रष्टाचाराचा तपास तर दुसरीकडे निवडणुकीच्या रणनीतीवर पडलेला हा छापा नेमकं लोकशाहीसाठी धोक्याचं असल्याचं तृणमूल काँग्रेस याने म्हटलं आहे. पण या सगळ्यात एक गोष्ट नक्की आहे की 2026च्या बंगाल विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच ईडी आणि यांच्यासोबत ममता बॅनर्जी हे समोरासमोर आले आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे तपास यंत्रणासमोर असं जाणं योग्य होतं का? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी जाणता महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.